धामोडमध्ये आज एक आगळं वेगळं चित्र पाहायला मिळालंय. पंढरीच भक्तिसागरात अवतरल्यासारखा अनुभव भाविकांना आलाय. ज्ञानेश्वर माऊलींच्या आषाढी वारीनिमित्त काढलेल्या पालखी सोहळ्यानं अख्खं गाव विठ्ठलमय झालंय. पालखीच्या मिरवणुकीत सहभागी झालेले पुरुष, महिला, लहान थोर भाविक पारंपरिक वारकरी वेशात जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात हरवून गेले होते. राधानगरी तालुक्यातील धामोड गावात आज विठ्ठल भक्तीने गावाच्या अंगणात पंढरपूरचं रूप अवतरल्याचं दृश्य पाहायला मिळालं. केंद्र शाळा धामोड आणि जनाई विद्यानिकेतनच्या वतीनं काढण्यात आलेल्या श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या आषाढी वारी पालखी सोहळ्यानं गावात भक्तीचा झराच उगम पावला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात पालखी दाखल होताच पुष्पवृष्टीनं स्वागत झालं. विठुनामाचा जयघोष, अभंगाचे सूर आणि भाविकांची एकसंध भक्ती यामुळं सारं बाजारपेठ रस्ता भक्तिरसात न्हालेला दिसून आला. गावकरी, वारकरी, अबालवृद्ध सर्वजण माऊलींच्या चरणी माथा टेकत होते. धन्य आजी दीन संत दर्शनाचा या अभंगासारखं प्रत्येकाचं अंतकरण ओसंडून वाहत होतं. सकाळी पांडुरंग आणि रुक्मिणी मातेची विधिवत पूजा करण्यात आली. पालखीच्या मिरवणुकीत सहभागी झालेले पुरुष, महिला, लहान थोर भाविक पारंपरिक वारकरी वेशात जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात हरवून गेले होते. संपूर्ण परिसरात चैतन्य, श्रद्धा आणि भक्तीची ऊर्जा भरून राहिली होती. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि ग्रामस्थ सर्व भाविक आणि वारकऱ्यांना फराळाचं वाटप करून भक्तिसेवेचा आनंद अनुभवलाय.